लोकसभेत सुमारे बारा तासांच्या चर्चेनंतर गुरुवारी पहाटे वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झाले. त्यानंतर हे विधेयक केंद्रीय अल्पसंख्याक खात्याचे मंत्री किरेन रिजिजू यांनी गुरुवारी राज्यसभेत मांडले. त्यावेळी त्यांनी सांगितले की आम्ही मुस्लिमांचे कोणतेही हक्क हिरावून घेणार नाही. मुस्लिम समुदायाच्या धार्मिक भावना दुखावण्यासाठी वक्फ सुधारणा विधेयक तयार केले नसून वक्फ मालमत्तेच्या कारभारातील अडचणी दूर करणे, पारदर्शकतेने सर्व व्यवहार करणे यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. नेमकी सविस्तर माहिती काय आहे वक्फ संदर्भात तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात मित्रांनो. किरेन रिजिजू म्हणाले की हे विधेयक धर्माशी नव्हे तर फक्त मालमत्तेच्या मुद्द्यांशी संबंधित आहे. वक्फ बोर्डात सर्व इस्लामी पंथांना समाविष्ट करण्याचा प्रस्ताव आहे. दोन हजार चार साली वक्फ बोर्डाकडे चार पॉईंट नऊ लाख मालमत्ता होत्या आणि आता हा आकडा आठ पॉईंट बहात्तर लाखांवर पोहोचला आहे. वक्फ बोर्डाच्या कारभारात सुधारणा करण्यासाठी मागील सरकारांनी फारसे काही केले नाही, त्यामुळे हे अपूर्ण राहिलेलं काम सदर विधेयकाद्वारे पूर्णत्वाला नेण्यात येईल. वक्फ बोर्डाच्या मालमत्तांच्या व्यवस्थापनासाठी एक पोर्टल तयार केले जाईल, त्यामुळे पारदर्शक कारभार करता येणे शक्य होणार आहे. लोकसभेत हे विधेयक दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस मतांनी पहाटे मंजूर करण्यात आले. राज्यसभेत रिजिजू यांनी वक्फ सुधारणा विधेयक सादर केले तेव्हा काही विरोधी सदस्यांनी काळे कपडे परिधान करून निषेध नोंदवला. हे विधेयक संविधानाविरोधी व मुस्लिमांच्या हक्कांचे उल्लंघन करणारे असल्याची टीका देखील करण्यात येत आहे. वक्फ कायद्यामध्ये कोणते बदल झालेत तेच आपण सविस्तर बघणार आहोत. वक्फमध्ये आधी कोणत्याही धर्माची व्यक्ती वक्फला आपली संपत्ती दान करू शकत होती, तर आता पाच वर्षांहून अधिक काळ मुस्लिम धर्माचे पालन करणारी व्यक्तीच वक्फला संपत्ती दान करू शकते. आधी वक्फ कायद्याच्या कलम चाळीसनुसार वक्फ बोर्ड मनमानी करून संपत्तीवर दावा करू शकत होता, तर आता कलम चाळीस हटवल्यामुळे बोर्ड मनमानी पद्धतीने संपत्तीवर दावा करू शकणार नाही. आधी वक्फच्या संपत्तीवर अतिक्रमणाचे अठ्ठावन्न हजाराहून अधिक खटले सुरू आहेत, तर आता केंद्राचे डिजिटल पोर्टल वक्फच्या संपत्तीवर लक्ष ठेवेल. याद्वारे संपत्तीचे नियंत्रण सुरळीत होईल. आधी वक्फ संपत्तीच्या सामाजिक कल्याणासंबंधीचा उद्देश ढिसाळ व्यवस्थापनामुळे पूर्ण होत नव्हता, तर आता ऑडिटिंग व अकाउंटिंग उपायांमुळे आर्थिक शिस्त लागेल, यातून निधीचा उपयोग होईल. वक्फ बोर्डाकडे जमीन किती आहे, तर सर्वात जास्त जमीन जी आहे ती रेल्वेकडे आहे तेहतीस लाख एकर, त्यानंतर संरक्षण खात्याकडे सतरा लाख एकर आणि त्यानंतरच तिसऱ्या नंबरवर वक्फ बोर्डाकडे चार लाख एकर जमीन आहे.
वक्फची मालमत्ता किती आहे तर आठ पॉईंट बहात्तर लाख स्थिर मालमत्तांची संख्या आहे. सोळा हजार जंगम मालमत्तांची संख्या आहे तर एक पॉईंट दोन लाख कोटी रुपये मालमत्तांचे एकूण मूल्य आहे. आता वक्फमुळे हे लाभ होणार आहेत तर त्यामध्ये सर्वप्रथम नव्या शाळा आणि मत मदरशांची सुरुवात व व्यवस्थापन होईल. महिलांची भागीदारी आणि पारदर्शकता वाढेल. मुस्लिम मुलींना शिष्यवृत्ती मिळणार. महिला उद्योजकांना कौशल्य विकास आणि आर्थिक पाठबळ, तसेच फॅशन डिझायनिंग, आरोग्यसेवा आणि उद्योजकता या क्षेत्रात व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाणार. वारसदारवाद, घरगुती हिंसा आणि प्रकरणांसाठी सहायता केंद्राची स्थापना, तसेच विधवांसाठी पेन्शनची योजना देखील करण्यात येणार आहे. तर असे हे लाभ देखील वक्फच्या ह्या धोरणामुळे आता सुधारणा केल्यामुळे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला ह्या संदर्भात काय वाटतं? वक्फ सुधारणा कायदा यामध्ये पारित करण्यात आला असून आता यामध्ये याला राज्यसभेत मंजुरी दिली जाते का हे देखील आपल्याला पाहायला मिळणार, पाहावे लागेल. आपल्याला ह्या संदर्भात काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आता मंजूर तर लोकसभेत झालाच आहे, परंतु आता राज्यसभेत मंजूर होतोय का ते देखील महत्त्वाचं आहे. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.